राज्यासह देशभरात गणरायाचं आगमन झालं आहे. मात्र हिंगोली जिल्ह्यात Ganesh Chaturthi च्या दिवशी एक मन सुन्न करणारी घटना घडली आहे. 10 वर्षीय मुलगी परिधी ही सकाळी घरात असताना अचानक तिचा कुटुंबियांना मोठ्याने ओरडण्याचा आवाज आला. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. परिधी बंडू डाडाळे असे मृत मुलीचे नाव असून शनिवारी सकाळी ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वसमत तालुक्यातील पारडी खुर्द येथे बंडू डडाळे यांचे घर आहे. त्यांची मुलगी परिधी ही इयत्ता चौथीच्या वर्गात शिक्षण घेत होती. अभ्यासात अतिशय हुशार असलेली परिधी शिक्षकांची लाडकी विद्यार्थिनी होती. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास परिधी ही घराच्या छतावर जात होती. यावेळी गॅलरीच्या खिडकीजवळ ती आली असताना तिचा वायरला हात लागला. यामुळे तिला विजेचा जोरदार धक्का बसला. यावेळी तिने मदतीसाठी आरडाओरड केला. तिचा आवाज ऐकून बंडू हे तिला वाचवण्यासाठी धावतच पायऱ्यावर आले. त्यांनी कपड्याच्या साह्याने तिला ओढून काढले. त्यानंतर तातडीने वसमतच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करले. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. तिच्या मृत्यूने गावावर शोककळा पसरली आहे. तिच्या पश्चात आई, वडील, 3 बहीण, 1 भाऊ असा परिवार आहे.